कोल्हापुरात महाचंडी यज्ञ 2025चे आयोजन, भक्ती आणि शक्तीचा जागर. श्री एकमुखी दत्त देवस्थान कोल्हापूर व श्री एकमुखी दत्त आखाडा सेवाभावी संस्था यांच्या वतीने सालाबादप्रमाणे सलग 9व्या वर्षी महाचंडी यज्ञ 2025चे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हा यज्ञ आध्यात्मिक उन्नतीसह सामाजिक मनशांती, आर्थिक उन्नती, सर्व कार्यात सक्षमीकरण, समाजाच्या दृष्टिकोनातून एक उदात्त उपक्रम, प्रेरणादायी उपक्रम म्हणून ओळखला जातो. या महाचंडी यज्ञाचे वैशिष्ट्य म्हणजे भाविकांना स्वच्छ हाताने देवीच्या काळ्या पाषाणाच्या मूर्तीला अभिषेक करण्याची सुवर्णसंधी मिळेल. देवीच्या सहस्त्रनामाने कुंकू अर्चना करण्याची संधी, चंडी यज्ञास भाविकांना बसण्याची संधी, भारतातील सर्वात मोठे श्रीयंत्राची पूजा करण्याची संधी, अन्नदान सेवा करण्याची सुवर्णसंधी, सामाजिक कार्यात, राजकीय व इतर कार्यात सेवा दिलेल्या सर्व मान्यवर व्यक्तींचा भव्य सत्कार व इतर धार्मिक सामाजिक कार्यासाठी स्वतःच्या हाताने सेवा करण्याची सुवर्णसंधी ही मठाधिपती श्री संतोष गिरी गोसावी महाराज व त्यांचे सहकारी शिष्यांनी, भक्तांनी महाचंडी यज्ञाच्या माध्यमातून भाविकांना, भक्तांना गेले 9 वर्षे सेवा देत असून याही वर्षी या पद्धतीने धर्माचे कार्य आयोजित केलेले आहे. या धर्माच्या कार्यात भाविकांनी, भक्तांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन सहभागी झाले पाहिजे. सनातन धर्माचे कार्य हे सर्व भक्तांनी, भाविकांनी केले पाहिजे, असे श्री मठाधिपती श्री संतोष गिरी गोसावी महाराज यांनी म्हटले आहे. महाचंडी यज्ञास सुरुवात दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नूतन मराठी हायस्कूल, मिरजकर तिकटी, श्री एकमुखी दत्त मंदिर, कोल्हापूर या ठिकाणी व समारोप व महाचंडी पूजन दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी श्री एकमुखी दत्त देवस्थान, कोल्हापूर. महाचंडी यज्ञाकरिता 1111 महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने सिल्कची साडी देवीचा प्रसाद म्हणून देण्यात येणार आहे व मेगा लकी ड्रॉ मध्ये पहिल्या महिलेला इलेक्ट्रिकल स्कूटर देण्यात येणार आहे. मठाधिपती श्री संतोष गिरी गोसावी यांनी सर्व महिला भक्तांना महाचंडी यज्ञ, भव्य कुंकू अर्चना या पवित्र सनातन धर्माच्या आध्यात्मिक कार्यात सहभागी मोठ्या संख्येने व्हावे असे आवाहन केले आहे व भाविकांनी, भक्तांनी या धार्मिक सामाजिक कार्याकरता मदत देण्यात यावी व अन्नदानसारख्या पवित्र कार्यास मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, कोल्हापूर.